तर आपण पाहतोय राहुल गांधींची ही लाईव्ह दृश्य आहे. राहुल गांधी हे अर्ज भरण्यासाठी दाखल झालेत. तर राहुल गांधी रायबरेलीमधून निवडणूक लढवणार आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर ते अर्ज भरण्यासाठी या ठिकाणी दाखल झालेत. राहुल गांधी रायबरेलीतून निवडणूक लढवणार आहेत आणि अमेठीतून के.एल शर्मा काँग्रेसकडून निवडणूक लढणार आहेत. तर यावेळी सोनिया गांधी देखील त्यांच्यासोबत उपस्थित आहेत. तर राहुल गांधी यांनी रायबरेलीतून आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि यावेळी सोनिया गांधी त्यांच्यासोबत उपस्थित होत्या. तर तिथली ही लाईव्ह दृश्य आपण पाहतोय. आपण पाहतोय या क्षणाला खरगे, सोनिया गांधी आणि प्रियंका गांधी वाड्रा देखील उपस्थित आहेत. तर त्यांच्या उपस्थितीमध्ये आज राहुल गांधी यांनी रायबरेलीतून अर्ज दाखल केलेला आहे. उमेदवारी अर्ज त्यांनी भरलाय. तर आपण पाहिलं की रायबरेलीतून नेहमी सोनिया गांधी ह्या निवडणूक लढवतात, मात्र आता त्या राज्यसभेवर गेल्या आहेत आणि त्यामुळे राहुल गांधी रायबरेलीतून लढणार आहेत. तर आज राहुल गांधी यांनी शक्ती प्रदर्शन केलेलं आहे आणि शक्ती प्रदर्शनानंतर त्यांनी रायबरेलीतून अर्ज दाखल केला आहे.